केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी एस टीमध्ये काही महत्त्वाच्या सुधारणा केलेल्या आहेत. जी एस टीमध्ये भरपूर असे बदल झाले. साधारणतः दोन हजार सतरा साली भारतामध्ये जी एस टी लागू झाला आणि त्याच्यानंतर प्रत्येक सहा महिन्यात, वर्षात जी एस टीमध्ये खूप असे बदल केले गेले. पण जो तीन सप्टेंबर रोजी केलेला बदल आहे तो जी एस टी चालू झाल्यापासून आजतागायतचा सर्वात मोठा अशा प्रकारचा बदल झाला. या बदलामुळे काय होणार आहे की तुमच्या खिशाला दिलासा मिळणार आहे. तर काय स्वस्त झालं, काय महाग झालं हे आपण पाहणारच आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही सोपी गुंतवणूक या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण पाहूयात काय महाग झालं आणि काय स्वस्त झालं. सुरुवात करूयात. साधारणतः जी एस टीमध्ये पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के असे चार स्लॅब होते. आता ते कमी करून फक्त दोनच स्लॅब ठेवले, त्यामध्ये पाच टक्के आणि अठरा टक्के आणि त्याशिवाय एक वेगळा असा चाळीस टक्क्याचा स्लॅब केला आहे जो महागड्या आणि हानिकारक वस्तूवर लावला जाईल. काय स्वस्त होणार? यामध्ये झिरो टक्के अशा प्रकारचा जी एस टी लागणार आहे. करमुक्त ह्या गोष्टी असणार आहेत. पाच टक्के, बारा टक्के आणि अठरा टक्क्यावरनं डायरेक्ट काही जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत त्या झिरो टक्क्यावरती आपल्या अर्थ मंत्रालयानं आणलेल्या आहेत. त्यामध्ये जीवनरक्षक, कॅन्सर व गंभीर आजारावरील औषधं, वैयक्तिक जीवन विमा आणि आरोग्य विमा पॉलिसी, शैक्षणिक साहित्य, पेन्सिल, खोडरबर, वही, दूध, पनीर, भाकरी, खाकरा, पॅकेज ब्रेड अशा प्रकारच्या वस्तू जे येणार आहेत ते झिरो टक्के जी एस टीमध्ये येणार. म्हणजे याच्यावरती कसल्याही प्रकारचा कर असणार नाही, म्हणजेच या गोष्टी करमुक्त होणार आहेत. तर पाच टक्के स्लॅब जो बनला आहे यामध्ये बारा टक्के आणि अठरा टक्के अगोदर या गोष्टीवरती जी एस टी लागायचा, त्यांनाच आता पाच टक्क्याच्या स्लॅबमध्ये आणलेलं आहे. यामध्ये पर्सनल केअर काही गोष्टी आहेत, हेअर ऑइल, शॅम्पू, टूथपेस्ट, साबण, ब्रश, शेविंग क्रीम, डेअरी व स्नॅक्स, बटर, तूप, चीज, भुजिया, नमकीन, baby products, feeding bottle, diapers आणि शेतीसाठी जे लागणारे अवजार आहेत, ट्रॅक्टरचे पार्ट्स, ड्रीप इरिगेशन, खते, स्प्रे सिस्टम आणि जे मेडिकल आयटम्स असतात, ग्लुकोमीटर, टेस्ट स्ट्रिप्स, चष्मे अशा प्रकारच्या वस्तूवरती फक्त पाच टक्क्याचा जी एस टी हा लागणार आहे, जो अगोदर बारा टक्के आणि अठरा टक्के अशा प्रकारचा टॅक्स हा लागत होता. म्हणजे या गोष्टी अतिशय स्वस्त होणार आहेत. आणि जो अठरा टक्क्याचा जो स्लॅब बनवला आहे, हा जो अगोदर अठ्ठावीस टक्क्याचा जो स्लॅब होता त्यालाच आता कन्व्हर्जन अठरा टक्क्यामध्ये केलेला आहे. याच्यामध्ये सिमेंट, सौंदर्य प्रसाधने, चॉकलेट, रेडीमिक्स कॉन्क्रीट, T V, refrigerator, washing machine, A C, dishwasher, खाजगी विमान, प्रथिने, साखरेचा पाक, कॉफी, प्लास्टिक उत्पादने, रबरचे tyre, aluminium foil, tempered glass, printer, razor, लहान कार्स, तीन चाकी, चार चाकी वाहने, तीनशे पन्नास सी सीपर्यंतच्या बाईक्स, म्हणजे तीनशे पन्नासपर्यंतच्या ज्या टू व्हीलर आहेत त्या पण यामध्ये इन्क्लूड होणार आहे अठरा टक्केच्या स्लॅबमध्ये. आणि वाहतूक जे आपण माल वाहतूक करतो त्याची जी वाहने असतात ती पण अठ्ठावीस टक्क्यावरनं अठरा टक्क्यावरनं ती येणार आहे. याच्यामध्ये ऑटोमोबाईल जी इंडस्ट्री आहे त्यामध्ये मोठा कमर्शियल व्हेकलमध्ये बूम मिळू शकतो. काय महाग होणार? तर कोणत्या गोष्टी महाग होणार आहेत? याच्यामध्ये चाळीस टक्क्याचा गव्हर्नमेंटने स्लॅब बनवला आहे. स्पेशल कॅटेगरी ही बनवण्यात आलेली आहे. पाच टक्के आणि अठरा टक्के या दोन कॅटेगरी आणि एक तिसरी जी कॅटेगरी गव्हर्नमेंटने बनवली ती चाळीस टक्के स्लॅबमध्ये स्पेशल अशा प्रकारची कॅटेगरी असणार आहे. यामध्ये तंबाखू, गुटखा, सिगारेट, बिडी, साखरयुक्त किंवा कॅफिनेटेड ड्रिंक्स, लक्झरी कार्स, ज्या मोठ्या इंजिनच्या कार्स असतात, स्पोर्ट्स कार्स असतात किंवा स्पोर्ट्स बाईक असतात, ज्यात टू व्हीलरमध्ये तीनशे पन्नास सी सीपेक्षा जास्त सी सीच्या ज्या बाईक असणार आहेत, स्पोर्ट बाईक असणार आहेत, त्यावरती चाळीस टक्के जी एस टी लागणार आहे. आणि ज्या लक्झरी कार्स असतात यांच्यावरती सुद्धा चाळीस टक्के जी एस टी लागणार आहे. आणखी यॉट्स, खाजगी विमान, जुगार आणि बेटिंग संबंधित वस्तू, म्हणजे ज्या आपल्या तंबाखू, गुटखा या असणार आहे आणि जे आपले लक्झरियस आयटम आहे याच्यावरती सुद्धा चाळीस टक्के गव्हर्नमेंट हा जी एस टी लावणार आहेत. तर हे बदल कधी होणार आहेत? हे बदल साधारणतः बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. म्हणजेच कधी की नवरात्र आणि दिवाळीच्या अगोदर, म्हणजे लोकांना खरेदी करता यावी, जास्तीत जास्त लोकांनी आपले पैसे स्पेंड करावे आणि जेणेकरून मार्केटमध्ये एक प्रकारची स्थिरता यावी. आणि याच्यामध्ये जे एस बी आयनं एक इन्व्हेस्टिगेशन केले, एस बी आयच्या इन्व्हेस्टिगेशननुसार पंचेचाळीस हजार कोटीची तूट याच्यामध्ये होणार आहे. म्हणजे जो जी एस टी कमी केला आहे त्याची जी तूट होणार आहे ती पंचेचाळीस हजारापेक्षा जास्त आणि पंच्याऐंशी हजारापर्यंत ही तूट होणार आहे. तर आपल्या अर्थ मंत्रालयानं काय केलंय की जे चाळीस टक्क्याचा जो स्लॅब केलाय त्या चाळीस टक्क्याच्या ज्या स्लॅबमधनं एक्स्ट्राचा जो कर गव्हर्नमेंटना मिळणार आहे तो पंचेचाळीस हजार कोटीचा कर जवळपास मिळणार आहे. आणि जो अगोदर टोटल जी तूट होणार आहे ती साधारणतः पंच्याऐंशी हजार कोटीची तूट होणार आहे. म्हणजे एकूण सरकारला किती तोटा होतोय हा अठ्ठेचाळीस हजार कोटीपर्यंतचा तोटा, एक अनुमानित अशा प्रकारचा तोटा होणार आहे. तर या जी एस टीमध्ये जे बदल होणार आहेत मित्रांनो, त्या बदलामुळे दैनंदिन ज्या वस्तू असतात, विमा स्वस्त झाला आहे, पण लक्झरी आयटम याच्यावरती जास्त तुम्हाला लक्झरियस आयटमवरती टॅक्स द्यावा लागणार आहे. तुम्ही या बदलामध्ये सर्वात जास्त खुश कोणत्या गोष्टीवर आहात मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. तर याच्यामध्ये आपल्याला कन्क्लुजन काय मिळाले, या निर्णयामुळे सरकारच्या महसुलात वाढ होईल. का वाढ होईल की जे मध्यमवर्गीय आहे ते जास्त खरेदी करू शकतात आणि कर रचना अधिक सोपी होऊ शकते, कारण जे अगोदर चार टॅक्स होतात पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के, यावरनं डायरेक्ट दोन फक्त टॅक्स असणार आहेत मध्यमवर्गीयांसाठी, पाच टक्के आणि अठरा टक्के. आणि दुसरीकडे काय होऊ शकतं, जे हाय हायर इन्कमवाले ग्रुपचे लोक आहेत त्यांच्यावरती भार येऊ शकतो खरेदीवरती, कारण त्यांना जो टॅक्स द्यावा लागणार आहे लक्झरियस आयटमवरती किंवा खानपानाच्या ज्या तंबाखू या गोष्टी असतात त्याच्यावरती चाळीस टक्के त्यांना टॅक्स द्यावा लागणार आहेत. दैनंदिन वापराच्या वस्तू म्हणजे काय की लोकांना दिलासा मिळू शकतो आणि लक्झरियस आणि प्रीमियम वस्तूवरती कर वाढणार आहे. म्हणजे दोन्ही काय केले सरकारनं संतुलन राखलंय, म्हणजे मध्यमवर्गीय आणि higher middle class higher class जो असतो income higher higher income group, तर यांचा जे एक समतोल गव्हर्नमेंटनी ठेवलेला आहे. जर तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत हॅप्पी शॉपिंग म्हणू शकतो आणि हॅप्पी दिवाळी. धन्यवाद.